अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्याची ओळख ही डाव्या चळवळीचा तालुका म्हणून अशी असली तरी दुसरी ओळख ही सांस्कृतिक तालुका म्हणून आहे. याचाच एक भाग म्हणून अकोले तालुक्यातील लव्हाळवाडी येथे पर्यटकांच्या मनोरंजनासाठी खास राज्यस्तरीय आदिवासी नृत्य स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. आदिवासी विकास विभाग आणि सांस्कृतिक विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा भरवण्यात आली होती. या स्पर्धेत राज्यातून आलेल्या विविध आदिवासी बांधवांनी आपली कला सादरही केली.
काजवा महोत्सव आणि त्यासोबत मग पर्यटकांना राज्यस्तरीय भव्य आदिवासी स्पर्धा या ठिकाणी सिंगणवाडीच्या ग्रामस्थांचा एक मानस होता. त्यांनी भांगरे साहेब आणि आमच्याकडे कथन केला आणि खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाला एक रंगरूप आला आणि सर्व नियोजन सिंगणवाडी आणि इथल्या सर्व परिसरातल्या नागरिकांनी त्यांना सहकार्य करून अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं तर आदिवासी नृत्यकला ही राज्यात नाही तर देशामध्ये जावी, जेणेकरून ह्या समाजाची संस्कृती, कला ही विकसित व्हावी. ह्या आदिवासी समाज, डोंगर दऱ्यामध्ये राहणारा आदिवासी समाज खऱ्या अर्थाने मागासवर्गीय आहे, परंतु कलागुणांनी अतिशय सुंदर आहे. त्यांच्याकडे प्रचंड अशी कला ठासून भरलेली आहे, परंतु ती जगापुढे यावी ह्या उद्देशाने या सर्व ग्रामस्थांनी एक अतिशय सुंदर असा हा उपक्रम या ठिकाणी केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. पर्यटक या ठिकाणी प्रचंड आलेले आहेत, ते सर्व आनंद घेत आहेत. आज या ठिकाणी प्रांतसाहेब या ठिकाणी येऊन गेले आणि ह्या सर्वांनी एक मानस ठरवला की अतिशय येणाऱ्या पुढील वर्षी हा भव्य दिव्य असा हा मोठा कार्यक्रम आपण सादर करू, जेणेकरून ह्या राज्यातील सर्व स्पर्धक ह्या ठिकाणी हजर होतील आणि प्रचंड असा हा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहील, असा आमच्या सर्व ग्रामस्थांचा विचार आहे.
काजवे चमकण्यास सुरुवात झाली की लवकर पाऊस सुरू होतो असा समज आदिवासी बांधवांमध्ये आहे. तर शास्त्रीय कारणाने हा काजव्यांचा प्रजनन काळ समजला जातो. काजवा महोत्सवानिमित्त पर्यटकांसाठी आणि आदिवासी संस्कृती, परंपरा, कला याचे जतन करण्यासाठी लव्हाळवाडीत राज्यस्तरीय आदिवासी नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
ज्या आदिवासी कला आहेत, ज्या आमची परंपरा आहे, ज्यावेळी ज्या आदिवासी होता यांना वस्त्र नव्हतं, मग ते काय झाडपात्र नेसायचे आणि मग त्याच्यात ते आनंद लुटायचे. ही आमची पारंपरिक परंपरा चालत आली, ती आजपर्यंत आली आणि ती भासत चालली होती. म्हणून आम्ही या जतन करायचा कार्यक्रम आज याच ठिकाणी घेतला आहे आणि कार्यक्रम पारंपरिक चालावा या हेतूने मी सर्व परीक्षणाला हात जोडून विनंती आणि हा कार्यक्रम आम्ही चालवणार आहोत.
या स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागांतील आदिवासी बांधवांनी त्यांची पारंपरिक नृत्यकला सादर केली. यामध्ये पावरी, मोर, कांबड, शिबली, टिपरी, गौरी, नंदी, महिला फुगडी नृत्य असे अनेक आदिवासी नृत्य प्रकार या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला पर्यटकांना मिळाले. या राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेत विजयी होणाऱ्या संघाला 31,000, 21,000, 11,000, उज्जैनार्थ 5,000 रुपये बक्षीस आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. रात्रभर पार पडलेल्या या स्पर्धेत प्रथम पारितोषिक लव्हाळवाडीच्या टिपरी नृत्यास, द्वितीय नाशिक येथील सह्याद्री कोंबड नृत्यास, तृतीय पारितोषिक घाटघर येथील घाटेंदेवी येथील संघाने पटकावलं.
जून महिन्याच्या अगोदर काजवा प्रत्येक झाडावर, जंगलाच्या झाडावर येतात आणि कोट्यवधी काजवे त्या झाडावर असतात आणि एक वेगळं निसर्गाचा जे दृश्य आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. मी तर अख्ख्या भारतात फिरलो, परंतु मला कुठे काजवा दिसले नाही, परंतु आमच्या या भागात काजवा दिसतात आणि त्या निमित्ताने आम्ही गेल्या वर्षापासून काजवा महोत्सव आम्ही सुरू केलेला आहे. यावर्षी आम्ही काजवा महोत्सव सुरू करताना या ठिकाणी आदिवासींची नृत्य स्पर्धा ठेवली. वेगवेगळे नृत्य या ठिकाणी भागातले आणलेत, जेणेकरून दर शनिवार रविवार यातले 2-3 नृत्य प्रत्येक गावात होतील. पर्यटकांना वेगळी या ठिकाणची कला पाहायला मिळेल. आमचे तरुण या ठिकाणी 3-4 हजार टेंट आमचे तरुणांना मिळालेले आहेत. त्या ठिकाणी त्यांना रोजगार मिळेल. आमची आदिवासी माणूस त्यांना भाकरी, पिठलं, जेवण चांगल्या पद्धतीचं देतोय आणि हजारो पर्यटक या ठिकाणी येतात. माझी एकच विनंती आहे पर्यटकांना, आपण या ठिकाणी भंडारदरा परिसरात येताना, काजवा महोत्सवासाठी येताना आपण चांगलं, आपण देव आहात, अतिदेवो भव असं आम्ही मानतो. आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वागावं आणि निसर्गाला साथ करावी, स्वच्छता राखावी, हीच आमची नम्र विनंती आहे.
तर पर्यटकांनो, तुम्हीही अकोले तालुक्यात या आणि अकोले तालुक्यातील अद्भुत नजारा हा तुमच्या डोळ्यांनीच पहा. प्रतिनिधी नितीन शहा, लव्हाळवाडी, शेंडी.
अकोले तालुक्याच्या घराघरात, प्रत्येक व्यक्तीच्या मनामनात अगदी अल्पावधीतच घर करणारी वृत्तवाहिनी म्हणजे अकोले टाइम्स. अकोले तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय विषयांवर प्रकाश टाकणारी एकमेव वृत्तवाहिनी अकोले टाइम्स. अकोले तालुक्यातील प्रत्येक गावातील घटनेवर नजर ठेवतोय आमचा अकोले टाइम्सचा प्रतिनिधी. अकोले टाइम्सच्या यूट्यूब पेजला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि रहा अकोले तालुक्यातील प्रत्येक घटनेशी अपडेट.